नमस्कार गुरुजी, एक प्रश्न विचारू का?
हा नमस्कार. हो, विचारा की.
व्यक्तीच्या मृत्यूसमयीचं नक्षत्र कसं बघायचं?
हां, ज्यावेळी एखाद्या व्यक्तीचा मृत्यू होतो त्यावेळी जे नक्षत्र असतं ते शुभ आहे की अशुभ आहे याचा आपण विचार करतो. व आपली जी नक्षत्र आहेत त्यापैकी काही नक्षत्र द्विपाद नक्षत्र आहेत, काही त्रिपाद नक्षत्र आहेत आणि जी काही नक्षत्र आहेत त्यांना पंचक नक्षत्र असं म्हणतात. तर ही सगळी नक्षत्र अशुभ आहेत. ती नक्षत्र तुम्हाला मी सांगतो. तर मंगळाच्या आधिपत्याखाली असलेली मृगशीर्ष आणि चित्रा, नंतर रवीच्या आधिपत्याखाली असलेली कृत्तिका आणि उत्तरा फाल्गुनी आणि गुरुच्या आधिपत्याखाली असलेली पुनर्वसू आणि विशाखा ही संपूर्ण नक्षत्र त्यांना द्विपाद आणि त्रिपाद नक्षत्र असं म्हणतात. तसंच पंचक नक्षत्रामध्ये धनिष्ठा नक्षत्राचा तिसरा आणि चौथा चरण, नंतर शततारका नक्षत्र, त्यानंतर पूर्वा भाद्रपदा नक्षत्र, उत्तरा भाद्रपदा नक्षत्र आणि रेवती नक्षत्र ही पाच नक्षत्र जी आहेत त्यांना पंचक नक्षत्र असं म्हणतात. या नक्षत्रावर जर मृत्यू झाला असेल तर त्या मृत्यूसमयी स्मशानामध्ये त्याची शांती किंवा पुत्तलविधी करावा लागतो. परंतु याच्यामध्ये जर जातकाचा मृत्यू किंवा व्यक्तीचा मृत्यू जर पंचक नक्षत्रावर झाला असेल आणि त्याचं दहन दुसऱ्या नक्षत्रावर झालं असेल, म्हणजे पंचक नक्षत्र सोडून दुसऱ्या नक्षत्रावर झालं असेल तर पुत्तलविधी करण्याची आवश्यकता नाही, फक्त शांती करावी लागते. तर अशी ही नक्षत्रांचं शुभाशुभ आपल्याला बघावं लागतं. ही वर उल्लेखलेली नक्षत्र जर असतील तर ते अशुभ समजले जातात, मग त्याची शांती किंवा त्याचा पुत्तलविधी करावा लागतो.
धन्यवाद गुरुजी.